जाण्यासाठी असा ओव्हरब्रिज असतो मोठ्या शहरामध्ये. कोल्हापूरमध्ये आपल्या अलर्ट व्हायचं आहे, रेड थांबायचं आहे आणि मध्ये आपण जायचं आहे. मुंबईसारख्या शहरामध्ये माणसांना सुद्धा जाण्यासाठी सिग्नल असतात. आता तुम्ही बघा, पादचाऱ्यांना जाण्यासाठी रेडमध्ये आहे. आता इकडे.
या ट्रॅफिक गार्डन हे कोल्हापुरातील मुख्य चौकामध्ये एस पी ऑफिसच्या समोर सुरू करण्यात आलेलं आहे. काय त्याचा उपयोग कशा पद्धतीने होईल, काय वाटतं?
अ, कोल्हापूर पोलीस मुख्यालय या ठिकाणी अ, ट्रॅफिक गार्डन अ, ची सुरुवात करण्यात आलेली आहे. तर माननीय पोलीस अधीक्षक साहेबांच्या संकल्पनेतून यामध्ये मुलांना शालेय जीवनापासून अ, वाहतुकीचे नियम याबाबत माहिती व्हावी, जे सिग्नल्स आहेत त्या ठिकाणी कशा प्रकारे सिग्नल्स मध्ये आपण अ, जायचं आहे सिग्नलमधून, तर त्याबाबतचे नियम, रस्त्यावरून चालताना कशा प्रकारे आपण अ, वावरलं पाहिजे, तसेच जे वेपन्स आहेत पोलीस विभागाबाबतची माहिती अ, त्या ठिकाणी दिली जाते. त्यामध्ये वे- जे वेपन्स, शस्त्रास्त्रे पोलीस दल वापरतं त्याबाबतची माहिती दिली जाते. बॉम्ब डिस्पोजल स्क्वॉड आहे ते बी डी डी एस त्याबाबत माहिती दिली जाते. डॉग स्क्वॉड कशा प्रकारे काम करतं ही माहिती दिली जाते. मुलांना शालेय जीवनापासून पोलीस खात्याबद्दल आणि अ, जे मोटर वाहन कायदा आहे किंवा वाहतुकीचे नियम आहेत त्याबाबत माहिती अ, यामध्ये दिली जाते.
अ, साधारण अ, कशा पद्धतीने नियोजन आहे मुलांना शाळेतून तिथं?
अ, यामध्ये ज्या शाळा आहेत त्या आर एस पीच्या शाळा आपण शंभर शाळा घेतलेल्या आहेत. त्यामध्ये विद्यार्थी अ, अकरा ते दोन या वेळेत व्हिजिट करतात. यामध्ये आर एस पी शिक्षक आहेत आणि आमचे वाहतूक विभागाचे तिथं हवालदार सुद्धा आहेत ते मार्गदर्शन करण्याकरता. त्यामध्ये सायकल्स आहेत ज्या सिग्नल्सवरती थांबून त्यामध्ये प्रॅक्टिकल त्यांना कसं सिग्नल्सवरती आपण अ, जे जे अ, ल- तिथल्या लाईट्स आहेत, red light, yellow light, green light, तर कसं आपण तिथून अ, चालायचं आहे याबाबत माहिती अ, दिली जाते. तसेच पी पी टी आहे, पी पी टीमध्ये सुद्धा अपघात, रोड सेफ्टी याबाबतची माहिती चांगल्या प्रकारे त्यांना अ, दिली जाते आणि अ, दोन तासामध्ये त्यांना अतिशय चांगल्या प्रकारचे अ, पोलीस दल आणि वाहतूक विभाग अ, याबाबतची माहिती त्यांना दिली जाते, जेणेकरून भविष्यामध्ये अ, अपघात कमी होतील आणि ट्रॅफिक अवेअरनेस त्यांचा वाढेल.